MIM नेते आणि माजी आमदार वारिस पठाण यांना दहिसर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वारिस पठाण हे मुंबईहून नयानगर मीरा रोडच्या दिशेने जात होते. पश्चिम द्रुतगती महामार्ग दहिसर चेकनाक्याजवळ त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. वारिस पठाण यांचे समर्थक आणि MIM कार्यकर्ते दहिसर पोलीस ठाण्यात पोहोचले आहेत. वारिस पठाण हे तक्रारपत्र ठाणे आयुक्तांना देणार होते. काल मुंबई पोलिसांनी वारिस पठाणला कलम 149ची नोटीस दिली होती आणि त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. नयानगरमध्ये बाहेरून लोक येऊन दंगल भडकावत असल्याचे माजी आमदार वारिस पठाण यांचे म्हणणे आहे. पोलीस मला कुठे घेऊन जात आहेत हे मला माहीत नाही.
मी कमिशनरकडे जात असताना मी त्यांना सांगितलं होतं, 19 तारखेला मी येईल. मी आलो. मला एक निवेदन द्यायचं आहे साहेबांना की जे लोक बाहेरवरून येऊन हेट स्पीचेस देतात, मीरा रोड भाईंदरच्या वातावरण खराब करतात, महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब करतात, त्याच्यामुळे किती गरिबांची दुकान नेस्तनाबूत झाली आहे, त्याचा व्यवसाय खतम झाला आहे. मी आलो निवेदन देण्यासाठी की त्याच्या विरुद्ध आपण तक्रार घ्या, FIR घ्या, केस करा. त्यांना काय नाही. मी मुंबईच्या, मी ex-MLA, मी ॲडव्होकेट, मी राष्ट्र प्रवक्ते, मला अशा रीतीने रोखायचे काय? संविधानची काय धज्जी उडवायची आहे का त्यांना?
पोलिसांचं मत आहे की पोलिसांनी FIR दाखल केले, अनेक आरोपींना अटक केलेली आहे.
कुठे अटक? तो येणार आहे, त्याला परवानगी दिलेली आहे की तू ये आणि तू वातावरणाचा कर. हे सगळ्यांची चाल आहे. पोलीस काय करतात? ते येऊन इथं वातावरण खराब करतात.
दो शब्द हिंदी में, एक मिनिट सर, सर, सर,
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.